हातसडीत आहे. 100% विदाऊट पॉलिश, 100% चवदार, कसदार. आपण प्रत्यक्ष इथं बघू शकता का कोणत्या कशा पद्धतीने हे तांदूळ आम्ही इथं निर्मिती करतो. आणि या तांदळाच्या निर्मितीमध्ये एक आनंद असा आहे का आता आणि वर्ष झालं, दसऱ्याला आम्ही गिरण चालू केली. एक वर्षामध्ये एकही ग्राहकाची कंप्लीट आली नाही का हे तांदूळ तुमचं चवदार नाही म्हणून. खरोखर फक्त विदाऊट पॉलिश आणि जे ओरिजिनल इंद्रायणीची चव जी आहे ती ह्या तांदळाला आहे. जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी माननीय श्री सुधाकर बोराळे साहेब यांच्या मार्गदर्शनाने दोरी पद्धतीने आम्ही चारसूत्री पद्धतीने भात लागवड चालू केलं. रोपवाटिकेपासून तर लागवडीपर्यंत सर्व काम आम्ही महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग व जिल्हा परिषदचा कृषी विभाग यांच्या मार्गदर्शनाने करत राहिलो. या सर्व कार्याची दखल घेऊन आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय श्री सीताराम सालीमठ साहेब यांनी आम्हाला नगर येथे बोलवून तांदळाची, भाताची सर्व माहिती घेतली. त्यावेळेचे जिल्हा परिषदचे CO Ashish Yerekar साहेब हे पण यांना पण सर्व माहिती दिली. ADO साहेब, कानोडे साहेब, बोराळे साहेब या सर्व जिल्ह्याचे अधिकारी आम्हाला मार्गदर्शन करतात. हे प्रांत साहेब, या सर्व अधिकाऱ्यांनी आम्हाला खरोखर ह्या भात शेतीचं माझं कौतुक केलं आणि ह्यासाठी कौतुक केलं का याच्यात माझा वैयक्तिक फायदा मी बघितला नाही, परंतु माझ्या तालुक्यातील, माझ्या गावातील, माझ्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना कसा फायदा होईल. आणि मी आजही शेतकऱ्याकडून जरी तांदूळ घेतलं तर मी ते 70 रुपये, 60, 65 रुपये किलोनेच घेतो आणि ग्राहकाला देतो. कारण आपल्याला माझ्या गावातील शेतकऱ्याकडून मला फायदा घ्यायचा नाही, मला माझ्या गावातील शेतकऱ्याला मोठं करायचं आहे.
अकोले तालुक्यातील पाडाळणे गावचे प्रगतशील शेतकरी श्री राम तळेकर यांनी शासनाच्या कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली एक गाव एक वाण ही संकल्पना राबवून दोरी पद्धतीने भात लागवडीचे फायदे पाडाळणे गावातील शेतकरी बांधवांना मिळवून दिले. वेळोवेळी कृषी अधिकारी यांनी देखील स्वतः गावात उपस्थित राहून दोरी पद्धतीने केल्या जाणाऱ्या भात लागवडीचे प्रात्यक्षिक शेतकरी बांधवांना दिले. सातत्याने नवनवीन प्रयोग शेतीमध्ये राबविणाऱ्या आणि शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देऊन शासनाच्या योजना प्रभावीपणे शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत घेऊन जाण्यात श्री राम तळेकर यांचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. जिल्हा कृषी अधीक्षक श्री सुधाकरराव बोराळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी विभागाअंतर्गत शेतीतून भरघोस उत्पन्न तळेकर यांनी मिळवले आहे. श्री राम तळेकर यांची अभ्यासू वृत्ती आणि सातत्याने शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करण्याची असलेली आवड या त्यांच्या स्वभाव गुणामुळेच आज पाडाळणे गावात भात शेतीमध्ये क्रांती घडून आली आहे.
ग्राहकांना उच्च प्रतीचा बिगर पॉलिश चवदार आणि कसदार तांदूळ देखील तळेकर पुरवत आहेत. इंद्रायणी भाताला वैशिष्ट्यपूर्ण सुगंध व चव आहे. ग्राहक थेट शेतकऱ्यांकडून तांदूळ घेत असल्याने शेतकऱ्यांना त्याचा फायदा होत आहे. मुंबई, पुणे, कोल्हापूर, नाशिक, संभाजीनगर येथील ग्राहक हा तांदूळ खरेदी करतात. सामाजिक कार्यात देखील राम तळेकर यांचा मोठा वाटा असून गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कार्यासाठी त्यांचे योगदान फार मोठे आहे. लोकसहभागी नियोजनातून आणि कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली पाडाळणे गावात भात शेतीचा आदर्श राम तळेकर यांनी महाराष्ट्रासमोर उभा केला आहे. निश्चितच शेतकरी बांधवांसाठी तो प्रेरणादायी ठरणार आहे. पद्मश्री बीजमाता नारी शक्ती पुरस्कार प्राप्त राहीबाई पोपेरे यांनी राम तळेकर यांच्या कार्याचे आणि इंद्रायणी भाताचे कौतुक केले आहे.
नमस्कार, मी राम मनोहर तळेकर, राहणार पाडाळणे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. आदिवासी भागातील भातशेती आमच्या गावात प्रचंड प्रमाणात भातशेती आहे व पारंपरिक पद्धतीने आमचे आजोबा वडील भातशेती करायचे. पण गेल्या एक 4 ते 5 वर्षापासून जिल्हा कृषी अधीक्षक अधिकारी माननीय श्री सुधाकर बोराळे साहेब यांच्या मार्गदर्शनाने दोरी पद्धतीने आम्ही चारसूत्री पद्धतीने भात लागवड चालू केलं. रोपवाटिकेपासून तर लागवडीपर्यंत सर्व काम आम्ही महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग व जिल्हा परिषदचा कृषी विभाग यांच्या मार्गदर्शनाने करत राहिलो. खरोखर ज्यावेळेस आम्ही एकरी 40 ते 50 किलो बियाणे टाकायचो वडिलांच्या आजोबांच्या काळामध्ये, ते आम्ही रोपवाटिका गादी वाफ्यावर रोप घेतल्यामुळं 15 ते 20 किलो रोपामध्ये एकर सव्वा एकर लागवड व्हायला लागली व उत्पन्नामध्ये पण वाढ व्हायला लागली. त्याच पद्धतीने ज्यावेळेस आम्ही लागवडीला सुरुवात केली, गावामध्ये चारसूत्री पद्धतीने थोड्या प्रमाणात लोक करायचे, पण बोराळे साहेबांचा फार मोठं मार्गदर्शन, तालुका कृषी अधिकारी, पंचायत समितीचे तालुका कृषी अधिकारी हे सर्व अधिकाऱ्यांना वारंवार ते मार्गदर्शन करायचे, सांगायचे, सूचना करायचे व 5 वर्षापासून ह्या पाडाळणे गावात व आजूबाजूच्या सर्व गावांमध्ये चारसूत्री पद्धतीने 100% लागवड सुरू झाली. आणि त्याचा फायदा असा झाला का जे साधारण 17 ते 18 20 क्विंटलपर्यंत जे साळ निघायची ती आता 40, 45, 50 क्विंटलपर्यंत साळ निघायला लागली आणि उत्पन्नात डबल वाढ झाली. जो चारा निघायचा साधारण 12-13 टन, तो 20 ते 25 टन चारा निघायला लागला आणि शेतकऱ्याला जे बाजारभाव भेटायचा तो 40 ते 45 रुपये किलो तांदळाचा बाजार भेटायचा इंद्रायणीचा. आज आमच्या गावामध्ये 70 रुपये किलोने इंद्रायणी तांदूळ विकला जातो. आणि खरोखर महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग व जिल्हा परिषदचा कृषी विभाग या दोन्ही कृषी विभागाचं मी आभार मानतो का हे मार्गदर्शन त्यांनी केल्यामुळं आज जवळजवळ 8 ते गावामध्ये 10 गावांमध्ये 100% चारसूत्री पद्धतीने लागवड सुरू आहे. आणि आज माझ्या शेतात प्रत्यक्ष इथं पत्रकार निरंजन देशमुख स्वतः आले व त्यांनी सर्व माहिती घेतली आणि लागवडीची पद्धत, लागवड कशी करतात आणि येणारं पुढं उत्पन्न कसं राहील याची माहिती मी त्यांना दिली.
तुमचं कृषी सेवा केंद्र पण आहे पाडाळण्यामध्ये?
हो, माझं स्वतःचं कृषी सेवा केंद्र पण आहे पाडाळण्यामध्ये.
किती वर्षापासून आहे ते?
मी 8 ते 10 वर्ष माझ्या कृषी सेवा केंद्राला झाले. मी ह्या कृषी सेवा केंद्रातून आजूबाजूच्या शेतकऱ्यांना महाबीजचं, महामंडळाचं इंद्रायणी जातीचं बियाणं, बरेच लोकांनी इतर जातीचे बियाणं आणले पण उत्पन्नात त्यांना काही भेटलं नाही. परंतु आज पूर्ण 100% महाबीजचं, महामंडळाचं महाबीजचं इंद्रायणीचं बियाणं शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या शेतात टाकून आज लागवड चालू आहे.
कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांची भरपूर सेवा केलेली आहे. म्हणजे फार जुनं दुकान तुमचं इथं होतं, तर त्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना विविध सल्ले देणे, त्याच्यानंतर पीक रोगावर, त्याच्यानंतर खत औषधांबद्दल माहिती देणे, अनेक प्रोग्रॅमसुद्धा तुम्ही घेतलेले आहेत.
हो, आजपर्यंत आम्ही ह्याच शेतामध्ये भात काढल्यानंतर आम्ही कांदा घेतला, कोथिंबीर घेतली, याही वर्षी कोथिंबीर होते, कोबी होता आणि शेतकऱ्याला नगदी पिकाकडे वळवण्यात आम्ही यशस्वी, म्हणजे या भागामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्याला कसा फायदा होईल आणि आदिवासी भागातील कुटुंबांना कसा आधार होईल हे आम्ही या ठिकाणी करतो. मी शिवाई फाउंडेशनच्या माध्यमातून आजपर्यंत भरपूर समाजोपयोगी कामं केलेली आहे. गोरगरीब जनतेच्या मुलांना, मुलींना मी जवळजवळ 4 ते 5 मुलींना मी डिग्री इंजिनियर केलं आणि आजही गावामध्ये किंवा आजूबाजूच्या गावामध्ये जिल्हा परिषद शाळा असन, प्राथमिक आरोग्य केंद्र असन, आरोग्याचे ज्या ज्या सुविधा, जे जे मार्गदर्शन करता येईल गरीब कुटुंबांना त्यांच्या गरजेनुसार काय देता येईल ते आपण द्यायचा प्रयत्न करतो. आणि मी शिवाई फाउंडेशनच्या माध्यमातून मी बऱ्याच लोकांना, माझ्या मित्रपरिवाराला विनंती करीत असतो का तुम्ही जितकी मदत गरिबाला करता येईल, कारण शिक्षण ही गोष्ट फार महत्त्वाची आहे आणि एखाद्या कुटुंबात एखादं मूल जर शिकलं तर त्याचा काय फायदा होतो हे तुम्ही प्रत्यक्ष माझ्या गावामध्ये येऊन तुम्ही बघू शकता. काय होतं आहे का आपण ती प्रसिद्धी का देत नाही, का आपल्याला मला काय प्रसिद्धी मिळवायची पण नाही, पण माझं एकच म्हणणं असतं का प्रत्येकाने आपल्या आपल्या नातेवाईक परिवारामध्ये जरी मदत केली त्या त्या कुटुंबातील लोकांना तरी ते कुटुंब पुढं जाऊ शकतं. आणि ह्या भागातले 90% लोक शेतीच करतात, म्हणून शेतीला पूरक व्यवसाय, शेतीतून कसं उत्पन्न वाढेल, दूधधंदा कसा मोठा होईल, शेतीतून शेतकऱ्यांना तांदळातून भाजीपाल्यातून कसा पैसा होईल आणि आपलं कुटुंब कसं मुलांना शिकवता येईल, हेच माझं उद्दिष्ट आहे.
कोतुळमध्ये आता शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं आंदोलन चालू आहे गेल्या 10 दिवसांपासून. अगोदर गणोऱ्यालाही चालू होतं. तर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे अशी मागणी आहे. दुधाला 40 रुपये प्रति दर लिटर मिळाला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. तर तुमचं याबद्दल काय मत आहे?
बरोबर आहे साहेब. काय होतं आहे, शेतकऱ्याला हमी भाव जर दिला तर शेतकरी कोणाका पाय पदर पसरणार नाही. म्हणून सरकारने शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव द्यावा. दूध असन, बाकी सर्व पिकं असतील आणि आज शेतकऱ्याला दुधात असू द्या, भाजीपाल्यात असू द्या, ऊसात असू द्या, कोणत्याही उत्पन्नाच्या आधारित किंमत परवडत नाही. त्यामुळे शेतकरी प्रचंड अडचणीत येतो आणि खरोखर शेतकऱ्याला आज कर्जमाफी द्यायची गरज आहे. दुधाला पण बाजारभाव, एक ठराविक बाजारभाव देऊन शेतकऱ्याला न्याय द्यावा, ही एक शेतकरी म्हणून माझी इच्छा आहे.
पाडाळणे गावची शेतीच्या पाण्याची काय व्यवस्था आहे सध्या? व्यवस्थापन.
आम्ही जवळजवळ जितके शेतकरी जास्तीत जास्त प्रमाणात ठिबक सिंचनावर आम्ही भर देतो आणि आजही गावामध्ये ज्यांच्याकडे नदीचं पाण्याची सोय आहे, ज्यांच्याकडे विहिरीची पाण्याची सोय आहे, आम्ही जास्तीत जास्त प्रमाणात ठिबक सिंचन करून पाण्याची बचत करून शेती करतो आहे.
उत्पादित जो माल आहे शेतकऱ्याचा, तो शेतकरीच मालक झाला पाहिजे, त्यांनी त्याचा माल विकला पाहिजे. आम्ही मध्यंतरी तुमच्याकडून बघितलेला आहे, अनुभवलेला आहे की तुम्ही उत्पादित केलेला भात, तांदूळ त्याची चांगल्या प्रकारे मार्केटिंग करून, जाहिरात करून तुम्ही स्वतःच तो विकला होता. म्हणजे शेतकरी स्वतःच विक्रेता झाला पाहिजे, ही अतिशय चांगली प्रेरणादायी बाब आम्ही तुमच्याकडून 2 वर्षापूर्वी आम्ही बघितलं होतं ती.
सर, 100% बरोबर आहे. जिल्हा परिषद शाळा असन, प्राथमिक आरोग्य केंद्र असन, आरोग्याचे ज्या ज्या सुविधा, जे जे मार्गदर्शन करता येईल गरीब कुटुंबांना, त्यांच्या गरजेनुसार काय देता येईल ते आपण द्यायचा प्रयत्न करतो. आणि मी शिवाई फाउंडेशनच्या माध्यमातून मी बऱ्याच लोकांना, माझ्या मित्रपरिवाराला विनंती करीत असतो का तुम्ही जितकी मदत गरिबाला करता येईल, कारण शिक्षण ही गोष्ट फार महत्त्वाची आहे आणि एखाद्या कुटुंबात एखादं मूल जर शिकलं तर त्याचा काय फायदा होतो हे तुम्ही प्रत्यक्ष माझ्या गावामध्ये येऊन तुम्ही बघू शकता. काय होतं आहे का आपण ती प्रसिद्धी का देत नाही, का आपल्याला मला काय प्रसिद्धी मिळवायची पण नाही, पण माझं एकच म्हणणं असतं का प्रत्येकाने आपल्या आपल्या नातेवाईक परिवारामध्ये जरी मदत केली त्या त्या कुटुंबातील लोकांना तरी ते कुटुंब पुढं जाऊ शकतं. आणि ह्या भागातले 90% लोक शेतीच करतात, म्हणून शेतीला पूरक व्यवसाय, शेतीतून कसं उत्पन्न वाढेल, दूधधंदा कसा मोठा होईल, शेतीतून शेतकऱ्यांना तांदळातून भाजीपाल्यातून कसा पैसा होईल आणि आपलं कुटुंब कसं मुलांना शिकवता येईल, हेच माझं उद्दिष्ट आहे.
कोतुळमध्ये आता शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं आंदोलन चालू आहे गेल्या 10 दिवसांपासून. अगोदर गणोऱ्यालाही चालू होतं. तर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे अशी मागणी आहे. दुधाला 40 रुपये प्रति दर लिटर मिळाला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. तर तुमचं याबद्दल काय मत आहे?
बरोबर आहे साहेब. काय होतं आहे, शेतकऱ्याला हमी भाव जर दिला तर शेतकरी कोणाका पाय पदर पसरणार नाही. म्हणून सरकारने शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव द्यावा. दूध असन, बाकी सर्व पिकं असतील आणि आज शेतकऱ्याला दुधात असू द्या, भाजीपाल्यात असू द्या, ऊसात असू द्या, कोणत्याही उत्पन्नाच्या आधारित किंमत परवडत नाही. त्यामुळे शेतकरी प्रचंड अडचणीत येतो आणि खरोखर शेतकऱ्याला आज कर्जमाफी द्यायची गरज आहे. दुधाला पण बाजारभाव, एक ठराविक बाजारभाव देऊन शेतकऱ्याला न्याय द्यावा, ही एक शेतकरी म्हणून माझी इच्छा आहे.
पाडाळणे गावची शेतीच्या पाण्याची काय व्यवस्था आहे सध्या?
व्यवस्थापन?
आम्ही जवळजवळ जितके शेतकरी जास्तीत जास्त प्रमाणात ठिबक सिंचनावर आम्ही भर देतो आणि आजही गावामध्ये ज्यांच्याकडे नदीचं पाण्याची सोय आहे, ज्यांच्याकडे विहिरीची पाण्याची सोय आहे, आम्ही जास्तीत जास्त प्रमाणात ठिबक सिंचन करून पाण्याची बचत करून शेती करतो आहे.
उत्पादित जो माल आहे शेतकऱ्याचा, तो शेतकरीच मालक झाला पाहिजे, त्यांनी त्याचा माल विकला पाहिजे. आम्ही मध्यंतरी तुमच्याकडून बघितलेला आहे, अनुभवलेला आहे की तुम्ही उत्पादित केलेला भात, तांदूळ त्याची चांगल्या प्रकारे मार्केटिंग करून, जाहिरात करून तुम्ही स्वतःच तो विकला होता. म्हणजे शेतकरी स्वतःच विक्रेता झाला पाहिजे, ही अतिशय चांगली प्रेरणादायी बाब आम्ही तुमच्याकडून 2 वर्षापूर्वी आम्ही बघितलं होतं ती.
सर, 100% बरोबर आहे की ज्यावेळेस इंद्रायणी तांदूळ आम्ही दीपावलीच्या दरम्यान नवीन भात तांदूळ येतो, तर मी लोकांना आव्हान करतो का आपलं इंद्रायणी एकदम ग्राहकाला पण एकदम भेसळयुक्त तांदूळ द्यायचं, ग्राहकाला पण चांगला माल द्यायचा आणि कमी भाव घ्यायचा नाही. तुम्ही इतर बटर पाव, पिझ्झा खाऊन तुम्ही आरोग्य धोक्यात आणण्यापेक्षा चांगलं इंद्रायणी तांदूळ हा पौष्टिक आहे, शरीराला एकदम चांगला आहे. आणि त्यामुळं मी सर्व शेतकऱ्यांना सांगत असतो का 70 रुपये किलोच्या खाली इंद्रायणी तांदूळ विकायचा नाही. 100% ग्राहकाला पण एकदम स्वच्छ, निर्मळ आणि भेसळयुक्त तांदूळ देऊन ग्राहकाची पण कुठल्या प्रकारची फसवणूक नाही झाली पाहिजे, अशा पद्धतीने मी या माझ्या भागातील शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो. पण मी ज्यावेळेस मी चारसूत्री पद्धतीने बोराळे साहेबांच्या मार्गदर्शनाने आम्ही सुरू केलं, 35 रुपये 40 रुपयाच्या पुढं आमचा इंद्रायणी तांदळाला भाव मिळत नव्हता, पण तोच आज 70 रुपये किलोपर्यंत इंद्रायणीचा तांदळाचा भाव माझ्या गावात लोक येतात आणि सकाळ पेपरने, लोकमत पेपरने या सर्वांचं दखल घेऊन आणि आजूबाजूचे लोक, तालुक्यातील लोक, जिल्ह्यातील लोक प्रचंड मागणे. मला अहमदनगर जिल्ह्यातून प्रचंड रोज मला फोन येत असतात का आम्हाला इंद्रायणी पाहिजे आणि आम्हाला इंद्रायणी. मी जितक्या शेतकऱ्यांकडे आहे त्यांना मी सांगत असतो तुम्ही द्या, तुम्ही द्या. आणि खरोखर आपण आपला फायदा बघण्यापेक्षा सर्व गावचा जर फायदा बघितला तर 100% सर्व गावाला त्याचा फायदा होईल, ही माझी इच्छा आहे.
आपल्या तांदूळ खरेदीसाठी काय संपर्क साधावा?
सर, पाडाळणे गावामध्ये जवळजवळ 70 ते 80% इंद्रायणी तांदूळ प्रत्येक ज्याच्याकडे भात शेती आहे त्याच्याकडे प्रत्येकाकडे भेटत असतो. आणि गावामध्ये कोणाला कोणत्याही शेतकऱ्याला जरी तुम्ही संपर्क केला तरी तुम्हाला इंद्रायणी तांदूळ हा 100% माझ्या गावात 100% इंद्रायणी तांदूळच भेटतोय.
अकोल्याला काही केंद्र आहे का तुमचं तांदूळ विक्रीचं?
नाही सर, अकोल्याला इंद्रायणी तांदळाचं कुठं केंद्र नाही, पण फोन केल्यानंतर आम्ही आमच्या ग्राहकाला आम्ही तांदूळ उपलब्ध करून देतो.
घरपोच सेवा दिली जाते?
नाही, घरपोच सेवा देणं शक्य होत नाही, पण ज्याला शक्य आहे त्याला अकोल्यातून आम्ही अकोल्यामध्ये तांदूळ देत असतो.
ठीक आहे. तर तरुण शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
तरुण शेतकऱ्यांना माझं एकच म्हणणं आहे का जी जी तुमची वडील आई वडिलांनी तुमच्या ताब्यात जी शेती दिलेली ती खरोखर तुम्ही भाग्यवान आहे का शेतकऱ्याच्या पोटी तुम्ही जन्माला आलेले आहे. आज प्रचंड कोरोनाच्या काळामध्ये प्रचंड लोकांचे हाल झाले, पण शेतकरी हा एक असा प्राणी आहे का त्या प्राण्याला शेवट ह्या शेतीनेच वाचवलं. म्हणून मी सर्व तरुण जे युवक आहे, उच्च शिक्षित मुलं आहे, त्यांना माझी विनंती आहे का तुम्ही पारंपरिक पद्धतीने शेती करण्याऐवजी तुम्ही आधुनिक पद्धतीने कृषी विभागाचं मार्गदर्शन करून शेती घ्यावी. कारण आज महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग हा खरोखर एक आदर्श कृषी विभाग आहे का ह्या कृषी विभागामार्फत जे ज्या पिकांच्या बाबत त्यांनी म्हणजे शेतकऱ्याला मार्गदर्शन केलं आणि शेतकऱ्यांनी त्यांचं मार्गदर्शन घेतलं, तो शेतकरी 100% यशस्वी झाला. म्हणून मी सर्व युवक शेतकऱ्यांना सांगतो का महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग, जिल्हा परिषदचा कृषी विभाग या कृषी विभागाचं मार्गदर्शन घेऊन आपण आपल्या भागामध्ये कोणतं पीक घेतल्यानंतर तुम्ही यशस्वी व्हाल हे तुम्ही विचार करून आणि शेती करावी, एवढीच माझी इच्छा आहे.
धन्यवाद साहेब.
या माध्यमातून मी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी मान्य श्री सुधाकर बोराळे साहेब व तालुका कृषी अधिकारी साळी साहेब, तालुका पंचायत समिती तालुका कृषी अधिकारी शिंदे मॅडम, SDO Gaikwad साहेब, अहमदनगर जिल्हा परिषदचे कृषी अधिकारी माननीय कानोडे साहेब, या सर्व अधिकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो. कारण थोड्याच दिवसात माननीय जिल्हाधिकारी साहेब ह्या चारसूत्री पद्धतीची कशी लागवड केली जाते व शेतकऱ्याच्या जीवनात त्याचा काय फायदा झाला, एवढ्या एक हप्त्यामध्येच त्यांची आम्हाला तारीख भेटणार आहे व ते स्वतः भातशेती बघण्यासाठी व लागवड कशी करतात ते बघण्यासाठी इथं उपस्थित आहे. तेव्हा महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग व जिल्हा परिषदचा कृषी विभाग या दोन्ही कृषी विभागाचा मी आभार मानतो. तसंच लोकमान्य वार्ताचे माननीय श्री निरंजन देशमुख साहेब हे स्वतः इथं शेतीवर उपस्थित राहिले, त्यांनी सर्व बारकाईने माहिती घेतली. त्यांच्या चॅनलचं व त्यांचं मी आभारी आहे. हे उत्पादित केलेलं जी साळ आहे इंद्रायणी जातीची, तर माझ्या मी ग्राहकाची आवड तपासली तर ग्राहकाला कोणत्या पद्धतीचा तांदूळ पाहिजे, त्या पद्धतीने आम्ही वर्षभर विचार केला त्या ग्राहकाला विदाऊट पॉलिशचा तांदूळ पाहिजे, तो कसा भेटन, कुठं भेटन. आम्ही महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये यूट्यूबला बरंच सर्च केलं, त्याच्यानंतर आम्हाला ही एक मॉडेल आम्हाला सापडलं. आणि ह्या गिरणीचं वैशिष्ट्य असं आहे का ह्या गिरणीत एकदा साळ टाकल्यानंतर तिथं तांदूळ आणि बारीक कणी लगेच बाजूला निघते आणि 100% विदाऊट पॉलिश, 100% चवदार कसदार. आपण प्रत्यक्ष इथं बघू शकता का कोणत्या कशा पद्धतीने हे तांदूळ आम्ही इथं निर्मिती करतो. आणि ह्या तांदळाच्या निर्मितीमध्ये एक आनंद असा आहे का आता आम्ही वर्ष झालं दसऱ्याला आम्ही गिरण चालू केली, एक वर्षामध्ये एकही ग्राहकाची कंप्लीट आली नाही का हे तांदूळ तुमचं चवदार नाही म्हणून. खरोखर फक्त विदाऊट पॉलिश आणि जे ओरिजिनल इंद्रायणीची चव जी आहे ती ह्या तांदळाला आहे.
माझा पुतण्या आहे, हे सर्व युनिट बघतो तो आणि स्वतः पोलीस पाटील पण आहे. आमची एकच इच्छा आहे का जिल्ह्यातील जो ग्राहक आमच्याकडे आता नगरवरून येणाऱ्या जाणाऱ्या, पुण्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या लोक आमच्याकडे इथे येतात आणि तांदूळ हक्काने घेऊन जातात. मी पण प्रामाणिकपणे त्याला सांगत असतो का आपल्याला 100% आपलं नाव मोठं करायचं आहे आणि हे तांदूळ हे 100% महाराष्ट्रात नाव करेल असं माझं हे इंद्रायणीचं तांदूळ व इंद्रायणीची ही शेती आज आजूबाजूच्या भागातील या गिरणीला प्रचंड मागणी आहे. लोक 24 तास गिरण चालू आहे. लोक प्रचंड हे या गिरणीतून साळ काढण्यासाठी येत असतात. त्याचबरोबर जात्यावरचं दळण आम्ही इथं ती पण गिरणी चालू केलेली आहे. त्या ह्या अशा सगळ्या या युनिटमध्ये सर्व शेतकऱ्यांना आम्ही रोज आव्हान करीत असतो तर आपण आपल्या भागातील उत्पादित होणाऱ्या मालाला कशी बाजारपेठ भेटेल. आम्ही हा प्रयत्न जो केला आहे तो प्रयत्न यशस्वी केला आणि खरोखर आनंद वाटतो का आज ग्राहक इथं स्वतः येऊन बघतात कशा पद्धतीने तांदूळ उत्पादित केला जातो. आणि मी माझ्या सर्व ग्राहकांना पण आग्रह करतो, विनंती करतो का आपल्याला वेळ असल्यास आपण ही प्रत्यक्ष भात शेती बघण्यासाठी पाडाळणे गावात यावं, तांदूळाची निर्मिती कशी होते ते बघायला यावं. काय होतं आहे, डायरेक्ट पॅकिंगचा माल जो असतो तो कसा पॅकिंग होऊन येतो तो आपण घेतो, विकत घेतो. पण हा प्रत्यक्ष आपल्या डोळ्यासमोर उत्पादित झालेला माल आहे. या सर्व कार्याची दखल घेऊन आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय श्री सीताराम सालीमठ साहेब यांनी आम्हाला नगर येथे बोलवून तांदळाची, भाताची सर्व माहिती घेतली. त्यावेळेचे जिल्हा परिषदचे CO Ashish Yerekar साहेब हे पण यांना पण सर्व माहिती दिली. या पद्धतीने जिल्ह्यातील सर्व अधिकारी लोकांनी आम्हाला या कार्यामध्ये मदत केली आणि खरोखर जिल्हाधिकारी ADO साहेब, कानोडे साहेब, बोराळे साहेब या सर्व जिल्ह्याचे अधिकारी आम्हाला मार्गदर्शन करतात. प्रांत साहेब, या सर्व अधिकाऱ्यांनी आम्हाला खरोखर ह्या भात शेतीचं माझं कौतुक केलं आणि ह्यासाठी कौतुक केलं का याच्यात माझा वैयक्तिक फायदा मी बघितला नाही, परंतु माझ्या तालुक्यातील, माझ्या गावातील, माझ्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना कसा फायदा होईल. आणि मी आजही शेतकऱ्याकडून जरी तांदूळ घेतलं तर मी ते 70 रुपये, 60, 65 रुपये किलोनेच घेतो आणि ग्राहकाला देतो. कारण आपल्याला माझ्या गावातील शेतकऱ्याकडून मला फायदा घ्यायचा नाही, मला माझ्या गावातील शेतकऱ्याला मोठं करायचं आहे. म्हणून मी हे एवढी मेहनत घेतली आणि ह्या मेहनतीतून खरोखर आनंद वाटतो का सर्व गावाची भात लागवड आज 4 सूत्री पद्धतीने दोरीवर चालू आहे. धन्यवाद.
ह्या संपूर्ण चार सूत्री पद्धतीच्या लागवडीचं आम्ही जी 5 वर्षाची जी माहिती आहे ती माहिती तुम्हाला कशा पद्धतीने रोप टाकण्यापासून तर लागवड करण्यापासून तर भात काढण्यापर्यंत सर्व आम्ही जे संकलित करून ठेवलं आहे ते तुम्हाला दाखवतो. या सर्व चार सूत्री पद्धतीचे जे जनक आहे ते सुधाकर बोराळे साहेब हे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आहे. आम्ही प्रथम महामंडळाचं इंद्रायणी जातीचं बियाणं घेतलं, त्यानंतर ते निर्जंतुक केलं, बादलीमध्ये टाकून जे खराब जे बियाणं ते वरती आलं. त्यानंतर त्यावेळेचे तालुका कृषी अधिकारी हसे साहेब, रोकडे साहेब यांच्या मार्गदर्शनाने शेतकऱ्यांबरोबर बियाणं कसं टाकायचं, गादी वाफे कसे करायचे, स्वतः रोकडे साहेब, गायकवाड साहेब यांनी स्वतः वाफे कसे करायचे सर्व आम्हाला शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. हाशे साहेब स्वतः उपस्थित होते आणि सर्व जिल्हा परिषदचा अधिकारी, महाराष्ट्र शासनाचे कृषी अधिकारी सर्वांनी आम्हाला वाफे कसे तयार करायचे, काय करायचं याचं मार्गदर्शन दिलं. त्यानंतर स्वतः तालुका कृषी अधिकारी यांनी बियाणं कसं टाकायचं गादी वाफ्यामध्ये आणि त्याची कशी उगवण क्षमता होईल त्या पद्धतीने नियोजन केलं. त्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या आपल्या शेतामध्ये या पद्धतीने बियाणं टाकायची प्रक्रिया आपल्या आपल्या लेबर लोकांकडून करून घेतली. त्यानंतर ज्यावेळेस बियाणं आम्ही गादी वाफ्यावर टाकलं, गादी वाफ्यावर टाकल्यानंतर एक साधारण 8 ते 10 दिवसांनी त्याची उगवण या पद्धतीने उगवण झाली या बियाण्याची. त्यानंतर ज्या ज्या पद्धतीने ती रोपं वाढत गेले ते ते सर्व चित्रण आम्ही करून ठेवलं आहे. त्यानंतर ज्यावेळेस लागवडीचा पिरियड आला, साधारण लागवड करायची होती, शेतात पाणी आलं, तर आम्ही शेतकऱ्यांना आमच्या लेबर लोकांना ते रोपवाटिकेतून रोपं काढून ते बांधून त्याची लागवड कशी करायची, निर्जंतुक करण्यासाठी हौद तयार केला, त्याच्यामध्ये निर्जंतुक करून ते बियाणं शेतात लावायचं, ट्रॅक्टरच्या माध्यमातून गाळ करून ते लावायचं. पारंपरिक पद्धत सोडून देऊन यांत्रिकी पद्धतीने जो ट्रॅक्टर, छोटा ट्रॅक्टर आला, मोठा ट्रॅक्टर आला, त्या ट्रॅक्टरने आम्ही लागवड करण्याकरता तयार केली. सर्व अधिकाऱ्यांना मी एकत्र बोलवलं आणि मार्गदर्शन यासाठी केलं का ही जी प्रक्रिया आहे ही भविष्यामध्ये अकोले तालुक्यात सर्व दूर पसरावी म्हणून आम्ही सर्व तालुक्यातले कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक, तालुका कृषी अधिकारी यांना बोलवायचं आणि लागवडीचं प्रत्यक्ष लोकांना दाखवायचं. त्याचे आम्ही हे सर्व चित्रीकरण दोरी पद्धतीने लागवड करून इथं माननीय श्री कोष्टी साहेब पंचायत समितीचे तालुका कृषी अधिकारी, माननीय श्री साबळे साहेब, राजाराम साबळे, हे सर्व अधिकारी, या कृषी मॅडम, हे सर्व मॅडम लोक, शेतकरी लोक आणि ह्या पद्धतीने आम्ही दोरी पद्धतीने लागवड करून हे भात शेतीची संपूर्ण लागवड केली. लागवड केल्यानंतर त्याचे जे भाताची लागवड झाल्यानंतर जी परिस्थिती 15-15 दिवसांनी, महिन्यांनी येत गेली. त्याचे आम्ही सगळे फोटो तयार केले आणि ह्या पद्धतीने सर्व भाताचं शेत फुलायला लागलं. हळूहळू हळूहळू त्याचं या पद्धतीने रूपांतर होत गेलं आणि ह्या पद्धतीने ती लागवड यशस्वी झाली. खरोखर मी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाला, कारण ज्यावेळेस कृषी विभागाने आम्हाला सांगितलं करावं, आम्ही करत नव्हतो. पण नंतर मग माझ्या गावातले काही प्रमुख शेतकरी आम्ही ठरवलं का दोरी ते धरणार कोण, लावणार कोण, पण त्याचा फायदा हा समोर दिसतोय आपल्याला. हे डबल उत्पन्न आमच्या शेतामध्ये झालं आणि आम्हाला पण आनंद वाटायला लागला. ह्या सर्व गोष्टीची माहिती तत्कालीन खासदार माननीय श्री विखे साहेब, सुजयदादा विखे यांनी त्यांना माहिती दिली. त्याच्यानंतर चला जाऊ सुगंधाच्या गावा, एक वान एक वान, एक गाव एक वान, अधिकारी रमले लावणे भात लावणीत, लोकमतनी त्याची दखल घेतली. त्याच पद्धतीने ह्या सर्व प्रोग्रॅमची दखल वेळोवेळी सर्व अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, त्याच्यानंतर तालुक्यातील नेते मंडळी, शेतकरी हे सर्व स्वतः वारंवार तालुक्याचे कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक हे याच्या लागवडीसाठी प्रत्यक्ष उपस्थित राहायचे, मार्गदर्शन करायचे आणि भात कापणीपर्यंत सर्व गोष्टीचे ते आम्हाला ह्या पद्धतीने नियोजन करून द्यायचे. आणि आज खरोखर ह्या गोष्टीचा आनंद वाटतो का हे सर्व साध्य होऊन गावातील अनेक लोकांना त्याचा फायदा झाला. गावातीलच नाही तर संपूर्ण भागामध्ये चारसूत्री पद्धतीने लागवड लोक करायला लागले आणि एक आनंद वाटतो का आपण जे कार्य 5 ते 7 वर्षापूर्वी सुरू केलं त्याचा शेतकऱ्याला प्रचंड मोठा फायदा झाला. धन्यवाद.
पत्रकार निरंजन देशमुख, लोकमान्य वार्ता, संगमनेर.